नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बघा आमच्या इथं नवरात्री उत्सव कसा साजरा करतात. ही देवी घेऊन आले, आमच्या सोसायटीच्या खालीच आहे. हे दोन पथक होते, त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन चालू होती, कोण सगळ्यात छान वाजवते असं. तर देवीला वरती बसवतात ते मंदिरात मांडव घेतलाय. खूप मोठी देवी आहे, खूप जण लागतात उचलायला. हे आमच्या इथला RW boys त्यांचा ग्रुप आहे. माझे मिस्टर पण आहेत त्याच्यात, ते दरवर्षी करतात साजरा. आता हे पडदा लावून घेतलाय साडी वगैरे घालायसाठी देवीला. तयार बियार झाल्यानंतर मग आरती करते. खूप पाऊस पण चालू होता, तरी पण खूप पब्लिक होती. हे बघा आता आरती चालू झाली आहे. पहिला दिवस होता, पांढरा कलर. आता उद्याचं पण मी तुम्हाला दाखवेल. आमच्या इथं 9 दिवस खूप जल्लोष असतो, रात्रीचं जागरण गोंधळ वगैरे सगळं असतं. तर मी तुम्हाला गेले तर नक्कीच दाखवेल. बघा हा पहिला दिवस असा साजरा झाला. माझी मुलगी, मुलगा, माझे मिस्टर पण वरतीच आहेत.
हाती त्रिशूळ भाला, दैत्य संहार केला. बोला बाबाईचा. ओ वाळू आरती जय खंडेराया, जय भोळा देवा.